आठ मंत्र्यांच्या विकेट पडणार, मंत्री फडणवीस धक्कातंत्राच्या तयारीत. दैनिक सामनातून भाकीत यावर बोलताना मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, ज्यांचे भाकीत आहे त्यांनाच हा प्रश्न विचारा. त्यांनी सांगितलेलं भविष्य भाकीत त्यांनाच विचारा. कदाचित संजय राऊत यांच्याकडून भाजपची यादी फायनल होऊनच devendra fadanavis यांच्याकडे जात असेल, असा खोचक टोला मंत्री जयकुमार गोरे यांनी संजय राऊतांना लगावला आहे.
संजय राऊत म्हणाले 8 मंत्र्यांची विकेट जाणार आहे, त्यात तुमचं नाव आहे.
असं सामनामधून आता दैनिक सामनामध्ये हे केलंय की संजय राऊतांचं पण असं म्हणणं आहे की devendra fadanavis धक्कातंत्र करतील आणि 8 मंत्री जातील, त्यात तुमचंही नाव आहे, असं संजय राऊतांनी अजून म्हटलं.
दैनिक सामनातून भाकीत केलंय.
खरं काय?
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय?
त्यात तुमचं.
त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जात असेल.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.